हॅलो हॅलो नमस्कार मॅडम वृद्धाश्रमात आश्रमात फोन लागलाय बोला मला थोडी माहिती पाहिजे होती आपले चार्जेस वगैरे कसे आहेत सर आपण कुठून आहात मॅडम मी पुण्यावरून बोलतोय ओके आपण म्हणजे काय शेती करता जॉब वगैरे काय नाही मी जॉब करतो पण शेती वगैरे आहे आम्हाला ओके ठीक आहे आमचा पत्ता कोणी दिला तुम्हाला आणि माझी एक फ्रेंड आहेत त्यांच्या रेफरन्स मिळाला ओके हा बोला कोणाला म्हणजे घेऊन येणार तिकडे माझ्या आईला आईसाठी विचारत होतो मी ते मग तिथे माहिती पाहिजे होती म्हणजे सोय वगैरे कशी आहे आपल्या इथे सर तुमच्या घरामध्ये जी सोय आहे ना तशीच आमच्या इथे तुम्ही येऊन बघितलं तरी चालेल नाही थोडी बेसिक माहिती दिली तर बरं पडेल म्हणजे म्हणजे कशाबद्दल माहिती पाहिजे जेवणाबद्दल राहण्याबद्दल कसं आहे सर आपलं इथं जे हे वृद्धाश्रम आहे ना हे जवळपास पाच एकर मध्ये आहे इथं बाकीची जी सोय आहे संडास बाथरूम म्हणा बेडरूम म्हणा वैयक्तिक बेडरूम आहे बेड स्वच्छ रूम सगळे क्लीन आहे तुम्ही येऊन बघितलं तर तुम्हाला उत्तमच म्हणजे खूपच छान वाटेल ठीक आहे मग मॅडम आपले चार्जेस किती आहेत नाही सर आम्ही चार्जेस वगैरे काही घेत नाहीये नाही पण मला माझ्या रेफरन्स मध्ये मित्राने नंबर दिला त्याने सांगितलं की चार्जेस वगैरे आहेत ते घेतात म्हणून ते. नाही सर आपण एक ही रुपया घेत नाही. पण मॅडम एक विचारू काय तुम्हाला? हा बोला ना सर. मग तुमचे मेंटेनन्स कसं वगैरे करता तुम्ही? सर आम्ही सहकर्जाने करतो आम्ही स्वतः चालू केलेला आहे आम्ही कोणाचे पैसे वगैरे काही घेत नाहीये अच्छा. हा. मग मला तुम्ही सांगा तुम्ही किती भाऊ आहेत नाही मी एकुल एक एकच आहे मला भाऊ नाहीये मग तुम्ही आईलाच ठेवणार आहे ना हो हो बरं त्याच कारण का म्हणजे त्यांचं वय वगैरे किती आहे काय त्यांचं वय आता सिक्स्टी फाईव्ह आहे पासष्ट वय मग तुम्ही का ठेवता इथे नाही काय होतंय तर ते त्यांचं ते वय झाले मग ते हॅन्डलिंग ला प्रॉब्लेम होतोय मग सगळं ते आणि ते त्यामुळं आता माहित्र माणसांचं माहितीच आहे ना तुम्हाला हा सर मला सांगा तुम्हाला किती मुलं आहेत मला दोन मुलं आहेत मॅडम ओके आणि बायको बायको एकच असते ना ओके ठीक आहे म्हणजे तुमचा फक्त तुम्ही फॅमिली म्हणजे चार आणि तुमची आई पाच जण आहेत ना हो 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 मग तुमचं स्वतःच फ्लॅट घर जागा काही आहे ना आहे स्वतःच आहे तीन बी एच के okay. आ, okay. चा फ्लॅट आहे ओके हा इथे धनकवडी मध्ये आहे ओके अच्छा ठीक आहे सर आणि पूर्वी तुमची आई काय करायच्या म्हणजे तुम्ही लहान असताना वगैरे अह माझी आई शेतीच करत होती मग तुम्ही लहान असताना तुमची आई शेती करायची आणि तुम्हाला काही पाळणं घर मध्ये ठेवलं होतं का नाही नाही आई मला सांभाळायची ना आई कशी पाळणा घरात ठेवेल ओके okay. म्हणजे तुम्ही लहान असताना तुमच्या आईने तुमचा सांभाळ केला हो म्हणजे तेव्हा तुम्ही आईला जड झाला नाही म्हणजे तुम्हाला आता आई जड व्हायला लागली का आ, मग... आनी, हा तस नाही मॅडम कस आहे हा आता आई च वय झाल्यामुळे बायको च पण पटत नाही मग त्यामुळे उगाच भांडण होणं हा पण प्रकार होतोय मग आणि हा आणि मी ही बाहेर असतो कधी कधी एक मिनिट हा बोला ज्या आईने तुम्हाला रात्रंदिवस कष्ट करून मेहनत करून लहानाचं मोठं केलं होऊन तुम्हाला एवढ्या मोठ्या सर्विसला लावलं आज तुम्ही एका म्हणजे बाईसाठी बायकोसाठी तुम्ही आईला तुमच्या वृद्धाश्रम मध्ये ठेवताय जिने तुम्हाला नऊ महिने पोटात ठेवून कबाड कष्ट केले म्हणजे त्या कष्टाची तुम्हाला जरा पण जाणीव नाहीये का सर नाही नाही मॅडम तुम्ही बोलताय ते समजत मला मॅडम तुमचे चार्जेस काय असेल ते पे करतो मी नाही चार्जेस वगैरे नाही नाहीये सर फक्त मला तुम्हाला एवढं सांगायचं आहे तुमचा थ्री बीएचके फ्लॅट आहे तुम्हाला पंचवीस का तीस एकर म्हटला तेवढी शेती आहे मग हे शेती जे आहे तुम्ही स्वतःच्या कष्टातून शेती घेतलेली आहे का तुमच्या आई वडिलांनी घेतलेली शेती नाही नाही ते आई वडिलांच्या थ्रू आम्हाला आलेले म्हणजे शेती हे नोकरी नोकरी सुद्धा तुमच्या आई वडिलांनीच लावले शेती तुमच्या आई वडिलांचीच आहे आणि तुम्ही बायकोसाठी तुमच्या तुम आईला वृद्धाश्रम ठेवताय जरा तुम्ही स्वतःला लाजा की थोड तरी मॅडम तसा नाहीये प्रॉब्लेम कसं आहे आता म्हाताऱ्या माणसाचं पण आहे ना थोडस बाबा म्हणजे आम्हालाही थोडस फ्रीडम मिळत नाही कुठे जायचं म्हणल्यावर होत नाही ना मग आई असल्यामुळे आम्हाला कुठे येत नाही त्या त्यापूर्वीचा विचार करा ना की ह्या वयात म्हणजे जेव्हा तुम्ही लहान होता तेव्हा माझ्या आईने माझ्यासाठी किती काही काही म्हणजे कष्ट उचलले असतील तुम्ही तो विचार का करत नाही अहो तुम्ही तर त्या लहान लेकर लहान लेकर आणि म्हातारी माणसं हे एकाच म्हणजे मेंदूचे असतात कळलं का अं तुम्ही त्यांना उलट लहान लेकरासारखं जपायला पाहिजे अहो आईचं महत्व तुम्हाला माहित आहे का आणि तुम्ही आज बायकोसाठी आज तिला तुम्ही वृद्धाश्रमात ठेवताय जरा थोड तरी लाजा पूर्वीची माणसं बघा हो हो मग आणि तुम्ही तुमच्या पैशेचा जोर दाखवते का तुमचं पे करतो पण तिथं ठेवा हे चुकीच आहे सर असं नाही तुम्ही बोलायला पाहिजे एक वेळेस तुम्ही बायकोला दापा बायकोला म्हणा माझी आई इथंच राहणार आणि तिला तू तिची सेवा सगळी केली पाहिजे तुम्ही कष्ट करताना ठीक आहे पण बायकोच कर्तव्य आहे सासूला तुमच्या आईला सांभाळणं त्या आईच्या ठिकाणी तुम्ही बायकोला ठेवा बर वृद्धाश्रमामध्ये तिला कसं ठेवणार मॅडम का आईचा सांभाळ करा ना तुम्ही तुमच्याकडे एवढा पैसा आहे तुमच्याकडे दुसऱ्याचं घर सोडून आले ना आओ, नाले ती असं कसं सोडणार तिला अहो तुम्ही तिनं दुसऱ्याचं घर सोडून आली म्हणून तुमच्या आईनं कष्टाने केलेली एवढी मेहनत आज तुम्ही तिच्या हातात सोपवताय का अहो त्या म्हाताऱ्या बाईला पैशाची प्रॉपर्टीची कशाची आस नाहीये अहो तिला तुमची लेकरात तिचा जीव अडकलेला असतो तुम्हाला म्हणजे आपल्या स्वतःची मुलं म्हणजे त्या म्हाताऱ्या माणसालाच माहिती आहे ते अंतकरणातून त्यांचा काय त्रास होत असेल ना एक लेखापासून जर आई तुटत असेल त्या आईलाच त्रास माहिती असतो तुम्हाला काय करणार आज आले चार मिठ्या मारल्या बायकोचं बायकोच तुम्हाला प्रेम दिसतं आईचं प्रेम दिसलं का तुम्हाला हा तिनं पूर्वी किती कष्ट उचललेला आहे आज त्या आई बाप्पांनी तुम्हाला जन्म दिला म्हणून तुम्ही हे दुनिया बघते हा विचार करा ना जरा तुम्ही तुम्हाला खूप होय लागलंय का जड एखादी घरामध्ये बाई ठेवा ना दोन भांड्याला बरोबर आहे पण याने कसं होईल आई पण बिना ची आणि भांडण बघणार नाही आणि बायको पण व्यवस्थित राहील हो बाकी काही नाही अहो हे सगळं माणसाच्या हातात असत घरातल्या बायकांना कसं ठेवायचं कुठं मेंटॅलिटी आहे नुसता पैसा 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 सगळं नाही हो सर माणुसकी जपा माणुसकी आणि माणसं सोडा आपल्या आईला माणसं जपाना झाली विशेष वाटत एवढे पैसे तुमचे एवढी शेतीने एवढं घर तुमचे आहेत का त्या ठिकाणी म्हात घरात म्हातार माणूस असणं हे अहो तुम्हाला काय सांगायचं ज्यांच्या घरात आई वडील नाहीत त्या ना त्यांना जाऊन विचारा आई नसल्याचा काय त्रास होतोय त्यांना हम्म तुम्ही सरळ म्हणताय वृद्धाश्रम मध्ये ठेवायचे म्हणून पटत नाहीये हम्म त्या बायकोसाठी का त्या बाई त्या बायकून तुम्हाला असं काही प्रेम दिलेलं आहे हा मॅडम तुमचं तुमच्याकडे सगळ्या गोष्टी आहेत तुम्हाला जड नाही येते आई एक काम करा तुम्हाला जर वाटत असेल ना की नाही तुमच्या आईला ठेवायचंच हो आहे तर एक काम करा जसं तुम्ही वृद्ध आश्रम मध्ये आईला हो ना तर त्यांच्या आई वडिलांची जे कष्ट कमाई आहे त्यांची घर शेती पैसा ते सगळं तुम्ही अनाथ आश्रमला दान करा तसं कसं करणार मॅडम का मग त्यांनी कमावलेलं तुम्हाला पैसे प्रॉपर्टी ठेवायच्यात आणि तुम्हाला आई देणारच ना आम्हाला दान नका करू आम्हाला नका आम्ही घेणार नाहीये तुमचे डोळे फक्त आम्ही उघडते आम्हाला दान नकोय तुम्ही दुसऱ्या ठिकाणी दान करा जाऊन तिकडे आम्ही तुमच्या आई सांभाळायला तयार आहे तुम्हाला लाज वाटायला पाहिजे जरा तरी त्यांची प्रॉपर्टी त्यांची सगळं तुम्हाला पाहिजे पण आई वडील नको आहेत का मॅडम असं कसं बोलताय तुम्ही असं कसं म्हणजे इन्क्वायरी नाही इन्क्वायरी नाही इन्क्वायरी नाही तुम्हाला सांगून द्यायला पटवून लागलोय आईचं महत्व काय हा त्या ठिकाणी तुम्ही बायकोला बायकोला सांगा हा आज त्या बायकोच्या आईला तुम्ही चार शब्द बोला बघा तुमची बायको तुमच्या अंगावर नाही आली ना चप्पल घेऊन मग कळेल तुम्हाला हा त्या आईचा विचार घ्या हे तुम्ही मी ते सांगते जाऊन जरा आई जवळ बसा तिला प्रेमानं तिचा हात हातात घ्या आणि तिला जरा प्रेमाने बोला नाही ना तिच्या डोळ्यातून अश्रू धडधडधड निघालेला मग तुम्हाला कळेल आईचं काळीच काय नाही आईचं प्रेम काय ते आणि मगच तुम्ही विचार करा मध्ये ठेवायचं कि नाही ठेवायचं ते आज ती पैशाला आणि तुमच्या प्रॉपर्टीसाठी ती जिवंत नाहीये आज ते तुमच्या लेकरांच्या तुमच्या आणि ले त्यांच्या लेकर तुमच्या लेकरांच्या प्रेमापोटीत ती जिवंत आहे कळलं का त्यांना फक्त प्रेम पाहिजे असतं पैसा पैसा प्रॉपर्टी नाहीये बायको सारखं कळलं का त्याच्यामुळे तुम्ही त्याच्यामुळे तुम्ही आईला जपा आईला नाही मॅडम तुम्ही बोलताय बरोबर बोलताय तुम्ही सॉरी पण माझं माझ खर सांगतो मी तुम्ही माझे तसे डोळे उघडले मॅडम मी चुकीचा म्हणजे ठीक आहे सर मला काय म्हणायचं ठिकाणी फोन केला असं वाटायला लागल मला मला काय म्हणायचं ठीक आहे जे ते आई वडील आहेत त्यांना पाठिंबा कुणाचाच नाही मुलगा नाही मुलगी नाही नातेवाईक ते आमच्याकडे भरपूर लोक आहेत की त्यांना पाठिंबा म्हणजे कोणीच नाही नातेवाईक नाही आई वडील नाहीत पण मला खरंच पटलं ते माझ्या आईला मीच आता शिवाय शिवाय तुमच्या वृद्धाश्रमात कधी काही गरज पडली ना मला मला सांगा काय ते मदत माझ्याकडनं होईल तेवढी मदत करेन नाही सर आम्हाला मदतीची मा गरज नाही आम्ही फक्त ना सांगून देतो बा ठीक आहे त्या वडिलांना अगर मागे कोणीच नाही तर आम्ही तसे आमच्याकडे भरपूर वडील आलेले आहेत पण ज्यांना इतकी प्रॉपर्टी असते ना ज्यांचा इतका मुलगा एवढा सर्व्हिसला मोठ्या सर्व्हिसला असताना जर तो जर विचार करत असेल मग काय राहिलं या जगात काय सुद्धा नाही नुसतं असं आता विचार चाललेला आहे की नुसते लोक पैशाच्या पाठीमागे लागलेत यांना माणुसकी राहिलेली नाहीये नाही मॅडम बरोबर बोलताय तुम्ही तुमचं बोलणं मला पटलेलं आहे ते म्हणजे अक्षरशः सांगायचं झालं तर माझे तुम्ही डोळे उघडून दिले मॅडम ओके सर ठीक आहे सर ठीक आहे ठीक आहे मॅडम थँक्यू वेलकम